सर्वाधिक लोकप्रिय नेते आणि आपल्या सर्वांचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या मी मनपूर्वक स्वागत करतो माननीय राज्यपालजी मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी माननीय शिवराज सिंग चव्हाणजी माननीय राजीव रंजन सिंगजी माननीय अजित पवार माननीय प्रतापराव जाधव माननीय गिरीशजी महाजन ज्यांनी या प्रकल्पासाठी विशेष मेहनत घेतली ते संजय राठोडजी धनंजय मुंडेजी चंद्रशेखर बावनकुळेजी अनुप धोत्रेजी निलय नाईकजी हंसराज भैया अहिर लखन मलिकजी या ठिकाणी आदरणीय धर्मगुरू बाबूसिंग महाराजजी गोपाल चैतन्य महाराजजी सर्वच आपले साधू संत आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या माता भगिनी आणि बंधूंनो आई जगदंबे मातोश्री की संत श्री सेवालाल महाराज की तपस्वी श्री रामराव बापू की सेन जय सेवालाल मोदी साहेब तमार सेर आशीर्वाद तिसरी वडा पंतप्रधान वेगवच पोरा गडे प्रथम ओनेर आगमन वेगवच और सारू से आपण जोरदार उने स्वागत करा नवरात्री शक्ती पर्व पर सारी बंजारा बांधवेन मार बांधवे बाबा विश्वनाथाच्या काशीचा काया पालट केला ते आज बंजारा समाजाच्या काशीचा कायापालट पाहण्याकरता आणि त्याचं उद्घाटन करता या ठिकाणी आले मोदीजींच बंजारा समाजाशी एक विशेष नात आहे आणि खऱ्या मोदीजींना विनंती केली होती की एकदा तरी तुम्ही पोहरागडाला आलो पाहिजे या देशाच्या स्वातंत्र्यानंतर मोदीजी पहिले प्रधानमंत्री आहेत की जे पोहरागडाला बंजारा समाजाच्या काशीला या ठिकाणी आले आहेत मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं स्वागत करत असताना त्यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला त्याबद्दल तमाम मराठी बांधवांच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा देतो मला या गोष्टीचा आनंद आहे की बापूंनी आम्हाला जबाबदारी दिली होती मुख्यमंत्री होतो आणि सांगितलं या ठिकाणचा विकास झाला पाहिजे या ठिकाणी बंजारा संग्रहालय झालं पाहिजे आणि आज आम्हाला ही संधी मिळाली मी असेल माझ्या आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी दादा आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी संजय राठोड जी आहेत हे स्वप्न पूर्ण केलेलं आहे आणि मला आज आनंद आहे रामराव बापूंचा आशीर्वाद हा आम्हाला या ठिकाणी निश्चित मिळणार आहे सेवालाल महाराजांचा आशीर्वाद तर आपल्या पाठीशी आहेच म्हणूनच आपण हे सगळं काम या ठिकाणी करू शकतोय आज खरं म्हणजे या कार्यक्रमाच्या सोबत अनेक कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेले आहेत ज्यात सगळ्यात महत्वाचा माननीय मोदी साहेबांनी आमच्या शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी किसान सन्मान योजना आणली आणि आम्ही देखील त्याच्या सोबत नमो किसान सन्मान योजना आणली बारा हजार रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज या ठिकाण एवढच नाही तर आपल्याला माहिती आहे आम्ही सांगितलं होत कि शेतकऱ्यांना आम्ही दिवसा वीज देऊ त्याच्याकरता आम्ही विजेच

यातली माती म्हणजे माती मातीशी नाता असलेला असा हा आमचा समाज आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे कसाईन गावडी मत बेचो अशा प्रकारचा आपल्या गायीवर प्रेम करणारा आमचा समाज आहे आणि म्हणून या ठिकाणी निश्चितपणे पुरे भारत से बंजारा समाज यहां पर आया है मैं सभी का बहुत बहुत स्वागत करता हूं और फिर एक बार आप सभी को जय सेवालाल कहते हुए अपने शब्दों को विराम देता हूँ धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय सेवालाल